एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीमध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे आयोजन आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. आजपर्यंत झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील सर्वात मोठे आयोजन अहिल्यानगर येथे करण्यात आले आहे. या महाराष्ट्र स्पर्धेसाठी महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी येणाऱ्या पैलवानांना ऑलिम्पिकमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी नगरची कुस्ती मार्गदर्शक ठरणार आहे. अहिल्यानगर येथे होणारी महाराष्ट्र केसरी स्पर्धा आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचेल. या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी भारतीय कुस्तीगीर संघटनेच्या वतीने सर्वतोपरी सहकार्य करू, असे आश्वासन भारतीय कुस्तीगीर संघाचे सचिव विनोद तोमर यांनी केले. अहिल्यानगर येथे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेची तयारी पूर्ण होत आहे. यावेळी भारतीय कुस्तीगीर संघटनेचे सचिव विनोद तोमर यांनी वाडिया पार्क येथील क्रीडा संकुलात सदिच्छा भेट देऊन मैदानाची व लाल मातीची पाहणी केली. याप्रसंगी महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेचे स्वागत अध्यक्ष आमदार संग्राम जगताप, महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेचे खजिनदार शिवाजी चव्हाण, सचिव संतोष भुजबळ, उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान अनिल गुंजाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप, पैलवान मोहन गुंजाळ, दादा पांडुळे, उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले, कार्यालयीन प्रमुख निलेश मदने, संतोष लांडे, विशाल पवार, पैलवान मनोज फुले, वैभव ढाकणे, सोनू घेबुड, अतुल कावळे, निलेश हिंगे, नगरसेवक पैलवान शिवाजी कराळे, अजय आसबे, पोपट शिंदे, किरण निकम, उमेश भागानगरे आदी उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप म्हणाले की, एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत अहिल्यानगर शहरामधील वाडिया पार्क क्रीडा संकुलात महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे रोमांचकारी सामने पाहायला मिळणार आहेत. अहिल्यानगर येथे होणारी महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही आजपर्यंत झालेल्या सर्व स्पर्धांमध्ये सर्वोत्तम ठरेल, यासाठी उत्तम पद्धतीचे नियोजन केलेले आहे. या स्पर्धेची तयारी अंतिम टप्प्यात आहे. भारतीय कुस्तीगीर संघाचे रा आंतरराष्ट्रीय सचिव विनोद तोमर यांनी स्पर्धेचे नियोजन बघितल्यानंतर कौतुक केले आहे. ही स्पर्धा जास्तीत जास्त लोकांना पाहायला मिळेल यासाठी उत्तम पद्धतीचे नियोजन केलेले आहे.
उनतीस जनवरी से दो फरवरी जो ये महाराष्ट्र केसरी का आयोजन हो रहा है हमारे M L M L A साहब संग्राम जी के नेतृत्व में, तो ये एक बहुत बड़ा आयोजन हैगा। और मैं भारतीय कुश्ती संघ की तरफ से ये आशा करता हूँ कि ये आयोजन जो है ना अब तक का सबसे बड़ा आयोजन होगा। और मैं कामना करता हूँ कि इस आयोजन के बाद जो है महाराष्ट्र की कुश्ती और नगर की कुश्ती काफ़ी इंटरनेशनल लेवल पे जाएगी। और इनके नेतृत्व में जितने भी पहलवान हैं जो यहाँ खेलने आएंगे उनसे उनको भी आशा करता हूँ कि वो आगे यहीं से ही उनका मार्गदर्शन जो है ना ओलंपिक तक जाएगा, तो वो अपना आगे ओलंपिक तक का सफ़र यहीं से तय करते हुए निकलेंगे। और भारतीय कुश्ती संघ की तरफ से हमारे प्रेसिडेंट हैं संजय जी, ट्रेजरर हैं एस पी देसवाल जी, अ, फेडरेशन की तरफ से कोई भी सहयोग चाहिए होगा, हम पूरी तरह से अ, सहयोग करने के लिए नगर के लिए तैयार हैं.
असणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, विशेषतः अहिल्यानगर शहरामध्ये वाडिया पार्क क्रीडा संकुलामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती ही पार पडणार आहे. पाच दिवस हा एक वेगळा एक रोमांचक असा सामना या कुस्ती क्षेत्रामधला हा संपन्न होणार आहे आणि याच्याकरता तयारीचा आता अंतिम टप्पा आलेला आहे. निश्चितच चांगल्या प्रकारची एक या कुस्त्या कशा लोकांना जास्त पाहायला मिळतील आणि एक चांगलं नियोजन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्यामुळे निश्चित त्याची पाहणी करता आज या फेडरेशनचे राष्ट्रीय सचिव तोमर साहेब या ठिकाणी आले होते आणि त्यांनी देखील या तयारी पाहिल्यानंतर त्या संपूर्ण तयारीचं नियोजनाचं कौतुक या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही आतापर्यंत झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये उत्तम कशी करता येईल हाच प्रयत्न आमच्या सर्व आयोजक मंडळींचा सुरू आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.